ओम नमः शिवाय.
इकडनं दिसतं काय?
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी सम स्वामी समर्थ स्वामी समर्थ.
हं. खाली घ्या म्हणले मोबाईल थोडा.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामी समर्थ. श्री श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. नमस्कार अमितजी, झालं जेवण वगैरे? थंडी भरपूर आहे इकडं, थंडी भरपूर आहे. थंडी इकडे भरपूर आहे. कारण की ऊन पडलं तरी बी थंडी लय वाजती. दिवसभर तर स्वेटरच काढ वाटत नाही असं होतंय. हो, माझं झालं जेवण. सकाळी तुमचं बाळ भेटलं होतं. बाळ आईने चाललेलं होतं दुकानाकडे.
हं. आपल्या इकडे थंडी भरपूर आहे. तुमच्या इकडे बी अशीच थंडी असेल का कमी असेल? उद्या गहिनीनाथ गडावर पुण्यतिथी उद्या वामन भाऊंची. <laughs> रामकृष्ण हरी. आता गा आता तुम्ही म्हणताय बाळासाठी गा- गाणं गाऊन दाखवा मला. हं? हं?
छोटीशी नन्हीशी प्यारीशी.
हम्म. छोटी सी नन्ही सी प्यारी सी आई कोई परी.
परीसारखी दिसते.
हम्म. तुमची दीदी म्हणजे परीच आहे. हो हो आल्यावर का? अं, आता आता उद्या उद्याच आम्ही आम्ही जाणार आहे गडावर उद्या दर्शनाला पुण्यतिथीला. उद्या आपल्या इथले बी, अं, भरपूर निघतात पुण्यतिथीला जाण्यासाठी. हा. तुम्ही आता इकडे पार आपल्या यात्रेलाच येता ना यात्रेला? हो हा यात्रेलाच हो. आणि बाकी मग रामकृष्ण हरी. तर गाणं मला कोणतं पाठ आहे गाणं?
मेरे ख्वाबों की तस्वीर है तू, बेखबर मेरी तकदीर है तू, तू किसी और की हो ना जाना, कुछ भी कर जाऊंगा मैं दीवाना. बस एवढंच कडवं म्हणतो मी. त्यां- त्यांच्या मोबाईलमध्ये. हम्म. ओके. येस. आणि काय सांगायचं राहिलं? आणि शिवाय कॅनलला पाणी आलंय आपल्या इथं. कॅनलला पाणी आलंय भरपूर. आपल्या गोड कॅनलला पाणी भरपूर आलेलं आहे. हो, आमचं बाळ ठीक आहे. बाळ ठीक आहे, दीदी ठीक आहे. आता ते झोपल्यात बाळ. हो, अभ्यास करतात की बाळ. रोज शाळेमध्ये जातात. अभ्यासही करतात. आणि काय सांगायचं?
Sachin.